श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण अमावस्या आणि पौर्णिमा दोन बहिणींची कथा पाहणार आहोत. तर मित्रांनो, एक राजा होता. त्याला दोन मुली व एक मुलगा होता. एका मुलीचे नाव होते अमावस्या, तर दुसऱ्या मुलीचे नाव होते पौर्णिमा. पौर्णिमा खूप धार्मिक वृत्तीची होती. तिला भजन, कीर्तन, पूजापाठ यात खूप रस होता. तसेच ती प्रत्येक कामातही हुशार होती. परंतु अमावस्या जी होती ती कधीही भगवंताचे नाम घेत नसे, तसेच कधी मंदिरातही जात नसे. वडिलांच्या प्रत्येक कामात तिचा पाठिंबा राहत असे, परंतु वाईट कार्यासाठी पौर्णिमेचा विरोध राहत असे. आपल्या विरोधात कोणीही बोलत नाही आणि पौर्णिमा आपल्याला विरोध करते या गोष्टीचा राजाला खूप अपमान वाटत असे. म्हणून राजा फक्त अमावस्येचेच लाड करीत असे आणि तिचे सर्व हट्ट पुरवीत असे. पौर्णिमेला अमावस्येचे जुने कपडे घालायला देत असे. काही दिवसातच राजाच्या मुलाचे लग्न झाले. घरात नववधू आली. अमावस्या तिलाही नेहमी घालून पाडून बोलत असे आणि सारखं दमदाटी करत असे. परंतु पौर्णिमा आपल्या वहिनीला घरकामात मदत करीत असे, देवांच्या गोष्टी गाणी सांगत असे, वहिनीला घेऊन मंदिरात देखील जात असे. म्हणून पौर्णिमा वहिनीची तसेच भावाचीही लाडकी होती. एकदा राजाला राणीने सांगितले की राजन, आत्ता आपल्याला आपल्या मुलींचे स्थळ शोधावे लागणार आहे. पौर्णिमेला देवांच्या मंदिरात जाणे, भजन कीर्तन करणे, पूजा पाठ करणे फार आवडते, तर तिला एखाद्या गरीब घरातच द्या, कारण खूप श्रीमंत लोकांच्या घरी दिले तरीही तिचे भिकारी चाळे काही सोडणार नाही आणि आपलीच बदनामी होईल. त्याशिवाय ती गरिबांच्या घरी बरोबर जमवून घेईल. श्रीमंतांच्या घरी तिला जमवून घेणे अवघड होईल. म्हणून गरिबाच्या पदरात तिला टाकून द्या.
परंतु आपली अमावस्या कशी मोठ्या घरात शोभून दिसेल, तिचे वागणे, बोलणे, उठणे, बसणे सर्व काही उच्च आणि रुबाबदार, कोणालाही शोभेल असेच आहे. त्याशिवाय तिला घरकाम येत नाही, म्हणून तिला एखाद्या राजाच्या राजकुमारीला द्या, म्हणजे तेथे ती बरोबर जुळवून घेईन. राजाने आपल्या पत्नीचे म्हणणे ऐकले आणि मुलींसाठी स्थळ शोधण्यासाठी निघाला. पौर्णिमेसाठी त्याने एका झोपडीत राहणाऱ्या गरीब व्यक्तीची निवड केली, तर अमावस्येसाठी त्याच गावातील राजाचा मुलगा त्याने निवडला. दोघींच्या लग्नाची बोलणी करून राजा घरी परतला. राणीला त्यांनी सर्व सांगितले. राणी ही खूप खुश झाली. थोड्या दिवसात दोन्ही मुलींचा विवाह एकाच मांडवात थाटामाटात पार पडला. पाठवणीच्या वेळी अमावस्येला तिच्या आईवडिलांनी खूप धनसंपत्ती दिली, खूप पैसा अडका, उच्च कपडे दिले, परंतु पौर्णिमेला काहीही दिले नाही आणि सांगितले की तू खूप देव देव करतेस ना, तर पाहू तुझा देव तुला काय काय देतो. इतके दिवस येथे आरामात होतीस, आता सासरी गेली की कळेलच, नुसते देवदेव करून काहीही होत नाही, असे म्हणून दोघींची पाठवणी केली. येथे अमावस्या अगदी सुखात, ऐश्वर्यात आणि वैभवात होती. तिच्या हाताखाली 8-10 नोकर होते. फक्त तिने काही इशारा केला की लगेच काम पूर्ण होत असे. परंतु इकडे पौर्णिमेच्या घरात विश्वे दारिद्र्य नांदत होते. एक वेळ खाल्ले तर दुसऱ्या वेळी खाण्याची चिंता लागत असे. दिवस रात्र कष्ट करून दोघे पती पत्नी कसे तरी दिवस काढत होते. त्यातच 7-8 वर्षे निघून गेली. आत्ता अमावस्येला आणि पौर्णिमेला दोघींनाही दोन दोन मुले होते. इतक्या वर्षानंतरही पौर्णिमेच्या परिस्थितीत काहीही बदल झाला नव्हता. त्यात आई वडीलही गेले, तसाही तिला आई वडिलांचा कोणता आधार नव्हता. एकदा अमावस्येने तिच्या पतीच्या इच्छेखातर घरात मोठी पूजा ठेवली.
तिने संपूर्ण गावाला आमंत्रण दिले. तिची सख्खी बहीण गावात असूनही तिने तिला बोलवले नाही. ती गरीब आहे, ती आली तर माझी मान खाली जाईल असे तिला वाटले. परंतु पौर्णिमेला देवधर्माची फार आवड. त्यातल्या त्यात संपूर्ण गाव अमावस्येच्या घरी जाऊ लागला. पौर्णिमा बाहेरच बसलेली होती. तिच्या शेजारच्या स्त्रीने विचारले की तू आज पूजेला येत नाही का? तुझ्या तर सख्ख्या बहिणीकडे पूजा आहे. तू तर प्रत्येक ठिकाणी पूजेसाठी हजर असते, मग येथे तर तुला यावेच लागेल. पौर्णिमेने विचार केला की ती मोठी पूजा, तिची तयारी, यात बहीण मला बोलवायची विसरली असेल किंवा तिला वाटले असेल बहीण आहे तर तिला कशाला आमंत्रण द्यायचे, तर आपणही कशाला मानपान घेत बसायचे. तसे देवाचे काम आहे, गेल्याने आपल्याला कमीपणा थोडीच येणार आहे. असा विचार करून ती आपल्या पतीला आणि मुलांना घेऊन अमावस्येच्या घरी गेली. अमावस्येने तिला पाहिले, परंतु तिच्याकडे लक्ष दिले नाही. एका नोकराकडून तिला निरोप पाठवला की तुला बोलवले नाही तरी तू निर्लज्जसारखी आली. आता आली आहेस तर गुपचूप एका कोपऱ्यात बसून राहा. घरात इकडे तिकडे पाहू नकोस, नाहीतर माझ्या वैभवाला, माझ्या ऐश्वर्याला तुझी नजर लागेल. नोकराने असा निरोप पौर्णिमेला दिला. तिला फार वाईट वाटले, परंतु ती काहीही बोलली नाही. तिने तिच्या नशिबाला दोष दिला. ती भगवंतांना म्हणाली, हे देवा, मी तुमची इतकी पूजा केली, आराधना केली, याचे मला हेच फळ का? माझी परिस्थिती कधी सुधारणार नाही का? किती दिवस मी हेच भोगत राहणार? उद्यापन संपले. सर्वांनी प्रसाद खाल्ला. अमावस्येने मुद्दाम पौर्णिमेला प्रसाद दिला नाही. ती तशीच निघाली. तिला खूप वाईट वाटले. तिचा पती व मुले ही प्रसाद न खाता निघाले. वाटेत तिला वाटले की आता घरी जाऊन मुले विचारतील की मावशीने काय दिले, तर काय सांगावे? म्हणून तिने आपल्या पतीला व मुलांना सांगितले की मी खूप दिवसांपासून माझ्या माहेरी गेले नाही, म्हणून आज माहेरी जाते व उद्या लगेच परत येते. असे म्हणून अर्ध्या रस्त्यातूनच ती माहेरच्या रस्त्याला लागली. रस्त्याने जाता जाता तिला एक तुळस दिसली.
तेथेच एक खूप म्हातारी बाई बसलेली होती. तिने पौर्णिमेला आवाज दिला आणि सांगितले की पोरी, अगं हे तुळशीचं वृंदावन खूप खराब झालं आहे. तुळस ही वाळत आहे. जरा एवढे वृंदावन स्वच्छ करून तुळशीला पाणी घातले तर खूप चांगले होईल. माझ्याने आत्ता इतकं उठवत नाही म्हणून तुला सांगते. पौर्णिमाने लगेचच ते संपूर्ण वृंदावन स्वच्छ धुवून टाकले आणि तुळशीला पाणी टाकले. सर्व परिसरही स्वच्छ केला आणि जाण्यास निघाली. तर म्हातारीने विचारले, कोठे चाललीस? ती म्हणाली, मी माहेरी जात आहे, उद्या लगेच परत येईल. म्हातारीने पौर्णिमेला विचारले की ज्यावेळी परत जाशील त्यावेळी मला भेटून जा. पौर्णिमा हो म्हणाली आणि पुढे निघाली. तर तिला एका महादेवाचे मंदिर दिसले. तिथे खूप वृद्ध म्हातारा बसलेला होता. त्या म्हाताऱ्याच्या दाढी मिशा वाढलेल्या होत्या, धोतर फाटलेले होते. काठीचा आधार घेऊन तो म्हातारा चालण्याचा प्रयत्न करत होता. जरा मला हे मंदिर झाडायला मदत करशील का? आणि मला आंघोळ करायची आहे तर दोन पादल्या पाणी आणून देशील का? असे म्हातारा पौर्णिमेला म्हणाला. कामाची सवय होती. तिने पटकन झाडू हातात घेतला आणि संपूर्ण मंदिर झाडून पुसून लख्ख केले. त्यानंतर विहिरीतून दोन बादल्या पाणी काढून आणले आणि बाबांना छान आंघोळ घातली. मग मंदिरात गेली. देवाधिदेव महादेवांनीही त्यांनाही स्नान घातले. तेव्हा ते देव महादेवांचे पूजन केले आणि जाण्यास निघाली. तर ते बाबा तिला म्हणाले, पोरी, जेव्हा परत येशील त्यावेळी मला भेटूनच जा. तिने हो म्हटले आणि पुढे निघाली. तर पुढे तिला एका कालिका देवीचे मंदिर लागले. तेथेही एक स्त्री बसलेली होती. तिने तिला सांगितले की झाडावरील ही फळे तोडण्यासाठी माझी मदत कर. पौर्णिमा तेथे गेली. झाडावरचे सगळे फळे तोडली. खाली पडलेला पाला पाचोळा झाडून स्वच्छ केला आणि संपूर्ण परिसर स्वच्छ केला आणि जाण्यास निघाली. तर ती स्त्री म्हणाली, तू जेव्हा परत येशील तेव्हा मला भेटून जा.
पौर्णिमेने तिलाही हो सांगितले आणि निघाली. पुढे एक नदी आडवी आली. नदीच्या पलीकडे तिचे माहेर होते. आता काय करावे असा विचार करीत असताना तिला तिथे एक म्हातारी दिसली. ती शांतपणे तेथे बसलेली होती. ती दुसरी कोणी नव्हती, साक्षात गंगा होती. म्हातारी तिच्याकडे गेली आणि तिला विचारले, आजी, तुम्ही येथे अशा का बसला आहात? तर म्हातारीने सांगितले, मला नदीकडे बघून खूप वाईट वाटत आहे. सर्वजण येतात आणि नदीत घाण टाकतात, नदी अस्वच्छ करतात आणि निघून जातात. नदी कोणीही स्वच्छ करत नाहीत. पौर्णिमेने सांगितले, इतकेच ना, चला तर मी नदी स्वच्छ करते. तिने नदीच्या आसपासच्या पानपाचोळा सर्व काढून टाकला. नदीत टाकलेले कपडे, घाण सर्व काही एका ठिकाणी काढले. नदी अगदी स्वच्छ दिसू लागली. म्हातारीने पौर्णिमेला विचारले की तू कोठे जात आहेस? पोरीने सांगितले की मी नदीच्या पलीकडे माझे माहेर आहे, तेथे जात आहे. परंतु कसे जावे तेच मला समजत नाही. तोच म्हातारीने एक नाव बोलवली. ती नाव संपूर्ण फुलांनी भरलेली होती. म्हातारीने तिला सांगितले की जाताना मला भेट, मगच जा. तिने हो सांगितले आणि नावेत बसली. माहेरी गेली. नणंदला पाहून वहिनीला फार आनंद झाला. तिने तिचा आदर सत्कार केला. खूप दिवसांनी आवडतील आनंद घरी आली म्हणून तिने गोडागोडाचा स्वयंपाक केला. पौर्णिमेनेही वहिनीला स्वयंपाकात मदत केली. भाचासोबत मस्ती केली. त्यांनाही फार आनंद झाला. तिने फळे आणली होती, तीही भाच्यांना दिली. खूप दिवसांनी आत्या घरी आली म्हणून त्यांनीही आत्यासोबत मनसोक्त गप्पा मारल्या. बहीण भाऊ ही कितीतरी वेळ बोलत बसले. वहिनी नजरेने हा कौतुक सोहळा पाहत होती. दुसऱ्या दिवशी पौर्णिमा आपल्या घरी जाण्यास निघाली तर तिच्या वहिनीने तिला भरपूर खाऊ, मिठाई, दागदागिने दिले आणि एक लाल रंगाची साडी नेसायला दिली. ती भरल्या मनाने वहिनीला आशीर्वाद देऊन सासरी जाण्यास निघाली.
नदीकडे आली तर तेथे ती फुलांची बोट हजर होती. ती बोटीत बसली आणि नदीच्या पलीकडे निघाली. त्या म्हातारीने तिला एक गाठोडे दिले व सांगितले की काही वस्तू आहेत माझ्याकडे पडल्या होत्या, आता मी एकटीच आहे, याचे काय करावे, म्हणून तूच घेऊन जा, परंतु घरी गेल्यानंतरच गाठोडे उघड, असे म्हणून म्हातारी निघून गेली. पौर्णिमा पुढे निघाली तर तिला कालिका देवीच्या मंदिराकडे तिसरी दिसली. तिनेही तिला एक गाठोडे दिले. तिने एक मोठी टोपली घेतली, त्यात ते गाठोडे ठेवले आणि डोक्यावर घेऊन निघाली. पुढे गेली तर देवांचे देव महादेवाच्या मंदिराबाहेर तो म्हातारा बसलेला होता. त्यानेही एक मोठे गाठोडे बांधून ठेवले होते. ते गाठोडेही तिने त्या टोपलीत ठेवले आणि पुढे निघाली. पुढे गेल्यावर तुळशीपुढे ती म्हातारी दिसली. तिनेही एक गाठोडे दिले. असे 5 गाठोडे घेऊन ती घरी आली. सर्वात आधी तिने माहेरचे गाठोडे उघडले. त्यात मुलांसाठी खाऊ आणि मिठाई होती. ती मुलांना आणि पतीला दिली. दागदागिने आणि नवीन कपडेही होते. आत्ता तिने नदीवर बसलेल्या आजीबाईंनी दिलेले गाठोडे उघडले तर त्यात सर्व उच्च वस्त्रे, सुंदर सुंदर साड्या होत्या. मोती आणि रत्नेही खूप होते. ती खूप खुश झाली. आता तिने तिसरे गाठोडे उघडले, जे कालिका देवीने तिला दिले होते. त्यात सर्व सौभाग्याचे अलंकार होते. सुकामा वेवा होता. आता तिने चौथे गाठोडे उघडले, जे साक्षात देवादेव महादेवांच्या तेथे बसलेल्या म्हाताऱ्याने दिले होते. त्या गाठोड्यात खूप धनसंपत्ती, पैसा अडका तर होताच, शिवाय आनंद, सुख व समाधानही होते. ते गाठोडे उघडताच सर्वांचे हृदय भरून आले. सर्वांच्या चेहऱ्यावर ते सुख आणि समाधान पसरले. आता तिने तुळस मातेने दिलेले गाठोडे उघडले तर त्यात धान्याच्या राशी होत्या. त्या संपतच नव्हत्या. अशा प्रकारे तिच्या घरात खूप संपत्ती, पैसा अडका, धनधान्य आले.
त्यांची परिस्थिती देखील सुधारली. त्यांच्या घरातील धन वाढतच चालले होते, ते संपतच नव्हते. तिनेही एकदा विचार केला की भगवंतांनी मला इतके धन दिले, इतके काही दिले, मी इतरांच्या घरी पूजेसाठी तर नेहमीच जाते, आपल्याही घरी पूजा करावी. यासाठी तिने खूप मोठ्या प्रमाणावर पूजेचे आयोजन केले. वहिनीला आणि भावालाही बोलवले, तसेच अमावस्येलाही बोलवले. अमावस्या आली आणि हे सर्व वैभव पाहून ती आश्चर्यचकित झाली. पूजेनंतर खूप मोठा प्रसादाचा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर सर्वांना एक एक मूठभर रत्ने मोती दिले गेले. अमावस्येला हे पाहून आश्चर्य वाटले. तिने पौर्णिमेला सांगितले की हे सर्व काय आहे? तू इतके धन कोठून मिळवले? आजपर्यंत कोणीही कोणाला दक्षिणा दिली नाही आणि आज जो तू प्रसाद देत आहे ते मानके हिरे मोती आहेत. त्यावेळी तिने सर्व हकीकत बहिणीला सांगितली. अमावस्येने प्रसाद न घेता तेथून निघून गेली. तिने विचार केला की मीही उद्या लगेचच जाऊन सर्व धनसंपत्ती घेऊन येईल. दुसऱ्या दिवशी ती माहेरी जाण्यास निघाली तर रस्त्यात तिला तुळशीजवळ एक म्हातारी दिसली. तिने तिला सांगितले की पोरी, जरा हे वृंदावन स्वच्छ कर आणि तुळशीला पाणी टाक. तर अमावस्येने तिला सांगितले, ए बाई, मी ही असली कामे नाही करणार. तुला काय वाटते की आपण कोणाला काय सांगत आहोत? माझे कपडे खराब होतील, मला वेळही नाही, चल जा, तुझं तू कर. असे म्हणून ती पुढे निघाली. तिला महादेवांच्या मंदिराबाहेर एक वृद्ध म्हातारा दिसला. त्यानेही तिला मंदिराचा परिसर झाडायला सांगितला तर तेथेही तिने असेच उलटे उत्तर दिले आणि सांगितले की तुम्हाला बसल्या बसल्या काय काम आहे, तेवढं तर करा, आणि तेथून निघून गेली. कालिका देवीच्या मंदिरातही तसेच झाले आणि नदीकडेही तसेच झाले. आत्ता तिला नदीच्या पलीकडे जायचे होते तर तिने म्हातारीला नाव आणायला सांगितले. म्हातारीने नाव बोलवली, परंतु त्यात सर्व काटे भरलेले होते. त्यातच एका बाजूला ती बसली. तिच्या पायात काटा टोचला. तिच्या पायातून रक्त भंबाळ वाहत होतं. ती लंगडत लंगडत माहेरी गेली. तिच्या वहिनीने तिला पाहिले तर तिला खूप राग आला. हिचे आई वडील होते तोपर्यंत आपल्यावर रुबाब केला हिने, आत्ता हिचे काहीही ऐकायचे नाही असे म्हणून तिने तिच्याकडे लक्ष दिले नाही. नणंद आली म्हणून तिने काहीही नवीन केले नाही ना घरात रोजचा स्वयंपाक केला.
तो अमावस्येने गुपचूप खाल्ला. रात्र कशीबशी काढली आणि दुसऱ्या दिवशी घरी जाण्यास निघाली. भाऊ व भाऊजाई अमावस्येच्या येण्याने आनंदी नव्हते. तिने वहिनीला सांगितले की मी इतक्या दिवसांनी घरी आले, घरी परत जात आहे, काहीतरी दे ना, पौर्णिमेला कसे दिले होते. तर तिने सांगितले, तुम्हाला तर डोकंच उचलणार नाही, तुम्ही पुढे जा, मी मागून पाठवून देते. ती खूप आनंदी झाली आणि निघाली. नदीकडे म्हातारीला तिला असेच सांगितले, आजी तुम्ही पौर्णिमेला कसे गाठोडे दिले होते, आता मलाही द्या. तर म्हातारीने सांगितले, तुला कामाची सवय नाही, तू ते ओझे कसे उचलणार, मी तुझ्या घरी पाठवून देते. तसेच कालिका मंदिरात, देवादेव महादेवांच्या मंदिरात आणि तुळशीकडेही असेच झाले. ते खूप आनंदाने घरी आली. तोपर्यंत तिचे नोकर 5 गाठोडे घेऊन आले होते. तिने सर्वात आधी माहेरचे गाठोडे उघडले तर त्यात माती होती आणि नदीवरचे गाठोडे उघडले तर त्यात काटे, नदीतील घाण आणि कचरा होता. कालिका देवीच्या मंदिरातील गाठोडे उघडले तर त्यात सडलेली फळे आणि काटे होते. देवांचे देव महादेवाच्या मंदिरातील गाठोडे उघडले तर त्यात साप आणि विंचू होते. तर तुळशीचे गाठोडे उघडले तर त्यात दगड गोटे होते. हे सर्व पाहून तिने कपाळाला हात लावला. तर मित्रांनो, आज आपल्याला कितीही त्रास असेल, कितीही काही असेल, तरीही धर्माचा आणि सत्याचा मार्ग कधीही सोडू नका. ते जे धर्माच्या आणि सत्याच्या मार्गावरून चालतात, देव त्यांची परीक्षा पाहतात, परंतु त्यांना शेवट त्यांचे गोड फळ मिळतेच. या उलट जे आपल्या धनसंपत्तीचा, पैशांचा गर्व करतात, इतरांनाही त्रास देतात, शेवटी त्यांच्या नशिबी माती आणि दगड गोटेच असतात. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.